शहादा येथे मेमन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा उत्साहात पार पडली. शहादा आनंद टर्फ येथे मेमन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन शहादा हलई मेमन जमातच्या वतीने करण्यात आले असून यामध्ये एकूण चार संघांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे आयोजन शहादा हलई मेमन जमातचे प्रमुख अध्यक्ष फयाज इसानी, सेक्रेटरी आसिफ ईशानी, खजांची वसीम आसमानी, व्हाईस प्रेसिडेंट राहिल धनानी, डायरेक्टर आसिफ अमीन शकील आणि इतर डायरेक्टर बॉडी यांच्या विशेष सहकार्याने करण्यात आली. स्पर्धेचे विजेते संघाला मोठी ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले, तर उपविजेता संघाला लहान ट्रॉफी प्रदान करण्यात आली. याशिवाय man of the match, man of the series, best batsman, best fielder यासारख्या वैयक्तिक कामगिरीसाठीही विशेष बक्षिसे व ट्रॉफी देण्यात आल्या. शहरातील क्रीडाप्रेमींनी या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संघातील खेळाडूंनी उत्कृष्ट खेळी सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
YouTube पर वीडियो मिल जाएगा हमारे, सब्सक्राइब करो और फॉलो करो.
एक हमारा मेमन एंथम, जिसका इनॉग्रेशन हम सी एम साहब के हाथ से करवाएंगे, एक ऐसा एंथम है, हाथ से करवाएंगे, एक ऐसा एंथम है.
बहुत बढ़िया शॉट सलमान का. फिर से उठाकर मारा सलमान ने और उससे अच्छी जुनैद की कैच, बहुत ही बढ़िया. और सलमान ने फिर से उठाकर मारा, लेकिन बॉल रुक गई और अभी रन आउट हो गए सलमान. बहुत ही बहुत बढ़िया बॉल राहिल भाई की और उठाकर मारा ताबिश ने और जुनेद बहुत दूर.
विनर टीम के लिए उनसे दरख्वास्त है कि खाना खाकर जाइए.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.